अखेर कार्वे नाक्यावरील त्या खड्ड्यावर औषध उपचार झाला. सोबत त्याचे नातेवाईकांना देखील या निमित्ताने उपचार मिळाले. माय मराठी टीव्हीच्या बातमीची व या खड्ड्यावर तात्पुरत्या मलमपट्टी करणाऱ्या जावेद नायकवडी व आनंदराव लादे यांच्या पाठपुराव्याला आले यश. सर्वप्रथम पाहूयात माय मराठी टीव्हीने नेमके काय वृत्त प्रसिद्ध केले होते ते. कार्वे नाक्यावरील तो खड्डा एका रात्रीत गेला कुठे? कोणीतरी त्या खड्ड्याला उचलून तर नेले नसेल ना? किंवा त्या खड्ड्याला गायब तर केले नसेल ना? मंडळी, अशीच काहीशी चर्चा सध्या कराडमध्ये नागरिकांमधून जोर धरू लागली आहे आणि ती चर्चा म्हणजे चक्क कराड तासगाव महामार्गावर पडलेल्या एका भल्या मोठ्या खड्ड्याची. कित्येक लोक त्याच खड्ड्यात सावरून मार्गस्थ होतात. कधी कधी तर काही जण त्या खड्ड्याची मिठी देखील मारतात. पण तो बिचारा खड्डा करणार तरी काय? कारण खड्ड्यांचा औषधोपचार म्हटलं की अनेक गमतीदार प्रश्न निर्माण होतात. पहिला प्रश्न, खड्डा नेमका कोणाच्या हद्दीत येतो? दुसरा प्रश्न म्हणजे नेमकी देखभाल करायची कोणी? तिसरा प्रश्न, त्या बिचाऱ्या खड्ड्याच्या मलमपट्टीसाठी निधी आणायचा कोणी? निधी आलाच तर श्रेयवाद घ्यायचा कोणी? अशा अनेक आजारांना त्रासून तो बिचारा खड्डा यातना सहन करतो. ये जा करणाऱ्या नागरिकांकडे गपचूप पाहत असतो. असेच सध्या चित्र कराडच्या कार्वे नाक्यापासून बेदाब हॉस्पिटलच्या सिग्नलपर्यंत आपणास नक्कीच पाहावयास मिळेल. तात्पुरती केली जाणारी खड्ड्यांची मलमपट्टी, कोट्यावधींचा निधी मिळवून केले जाणारे कार्पेट आणि त्याचा दर्जा पाहण्यास वेळ कोणाला आहे? मग काय, यातून छोटे मोठे अपघात ठरल्याप्रमाणेच. पण राजकारण विरहित अशा काही संस्था किंवा फाउंडेशन सध्या कराडमध्ये कार्यरत असून नेहमी निस्वार्थीपणे लोकहितासाठी धडपडणाऱ्या अशाच एका जान फाउंडेशनला कार्वे नाक्यावरील बिचाऱ्या त्या रस्त्याची दया आली व त्यांनी सदरच्या रस्त्याची तात्पुरती का होईना स्वखर्चाने मलमपट्टी केली. अखेर त्या खड्ड्यावर उपचार करण्यासाठी डॉक्टर मिळाला. मिळाला याचा अर्थ उपचारासाठी निधी नक्कीच मिळाला आणि उपचार सुरू झाला. सोबत त्यानिमित्ताने इतर खड्ड्यावर देखील उपचार करण्यात आला. आता तरी खड्ड्याने मोकळा श्वास घेतलेला दिसतोय. परंतु पुढे आणखीन एक प्रश्न निर्माण होतोय, तो म्हणजे या खड्ड्याची कायमची मुक्तता झाली का? की आपण डॉक्टरला थेट नाही विचारू शकत, कारण डॉक्टरला जेवढे चार्ज देणार तेवढाच तो इलाज करणार. आता आपण नागरिकांनीच थोडे थांबावे लागेल, ते फक्त एका पावसाची वाट पाहत. जर त्या पावसात खड्डा परत आपल्या जागी नाही आला तर मग म्हणावे लागेल खरे की डॉक्टर चांगला व निधी मिळवून खड्ड्याला मोकळा श्वास घेण्यास मदत करणारी मंडळी पण.
खरंच कराडकर नागरिकांनी आता चक्कर कार्वे नाक्यावर सहज माराच. mymarathitv जान फाउंडेशन व सामाजिक कार्यकर्ते आनंदराव लादे यांनी यासाठी जे योगदान दिले त्यांचे आभार परिसरातील दररोज ये जा करणाऱ्या नागरिकांनी आभार मानले. आभार मानल्यामुळे समाजकार्य करण्याची आणखी प्रेरणा आपणामुळे मिळेल.